तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. शेतीमालाचा प्रकारमध्ये कांदा बटाटामध्ये कोड नंबर एकशे एकमध्ये शेतीमाल कांदामध्ये परिणाममध्ये क्विंटलमध्ये नऊ हजार दोनशे पंचेचाळीसची आवक, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत दर दोन हजार रुपये. तसेच कोड नंबर एकशे दोनमध्ये बटाटामध्ये शेतीमालमध्ये परिणाममध्ये क्विंटलमध्ये आवकमध्ये सात हजार पाचशे सतरा, कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये, जास्तीत दरमध्ये दोन हजार पाचशे रुपये. तसेच शेतीमालमध्ये लसूणमध्ये परिणाममध्ये क्विंटलमध्ये एकशे पंधराची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दरमध्ये अकरा हजार रुपये. तसे आल्यामध्ये चारशे सत्तावन्नची आवक, कमीत कमी दरमध्ये दोन हजार रुपये, जास्तीत दरमध्ये पाच हजार रुपये. तसेच बघा शेतकरी मित्रांनो, प्रकार आहे भाली पा तसेच शेतकरी मित्रांनो प्रकार आहे पालेभाज्यामध्ये. तसेच बघा शेतकरी मित्रांनो, शेतीमालमध्ये कोथमीरमध्ये सतरा हजार दोनशे पंचेचाळीसची आवक, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे रुपये. तसे मेथीमध्ये शेकडामध्ये परिणाममध्ये आवकमध्ये दोन हजार आवकमध्ये सव्वीस हजार सातशे पंच्याहत्तर, कमीत कमी दरमध्ये एक हजार रुपये, जास्तीत दरमध्ये दोन हजार दोनशे रुपये. तसेच शेपूमध्ये शेकडामध्ये चोवीस हजार आठशे एकवीसची आवक, कमीत कमी दरमध्ये सहाशे रुपये, जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये. तसेच कांदा पातमध्ये शेकडामध्ये आठ हजार चारशे पंच्याहत्तरची आवक, कमीत कमी दरमध्ये पाचशे रुपये, जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये. तसेच पालकमध्ये शेकडामध्ये नऊ हजार सहाशे पन्नासची आवक, कमीत कमी दरमध्ये पाचशे रुपये, जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये. तसेच मुळीमध्ये शेकडामध्ये सहाशेची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दर दोन हजार रुपये. तसेच चवळी पातामध्ये शेकडाची आवक, कमीत कमी दरामध्ये पाच हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत दरामध्ये सातशे रुपये, सर्वसाधारण दरामध्ये एक हजार रुपये. तसेच करडईमध्ये तीनशेची आवक, कमीत कमी दरामध्ये सहाशे रुपये, जास्तीत दरामध्ये सातशे रुपये. तसेच राजगिरामध्ये शेकडामध्ये दोन हजार तीनशे एकोणपन्नासची आवक, कमीत कमी दरामध्ये पाचशे रुपये, जास्तीत दरामध्ये आठशे रुपये. तसेच बघा शेतकरी मित्रांनो, तसेच डांगरमध्ये एकशे बेचाळीसची आवक, कमीत कमी दरामध्ये एक हजार रुपये, जास्तीत दरामध्ये दोन हजार रुपये. तसेच गाजरमध्ये चारशे एकोणपन्नासची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दरामध्ये तीन हजार पाचशे. तसेच पापडीमध्ये बाराची आवक, कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत दरमध्ये पाच हजार रुपये. तसेच पडवळ.